shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिदेवाच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस खास आहे. यंदा नोव्हेंबरमध्ये अमावस्या आणि शनिवार असा विशेष योगायोगही घडत आहे. दर्श अमावस्या हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी पितरांचे स्नान आणि दान केले जाते, देवी देवतांची पूजा केली जाते. असे मानले जाते की दर्श अमावस्येच्या रात्री काही विशेष उपाय केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. शनी, राहू, केतू आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस सर्वोत्तम मानला जातो. अमावस्या हा शनिदेवांचा जन्मदिवसही आहे, म्हणून या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय साधा, सोपा पण प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज वर्षातल्या शेवटच्या शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज 30 नोव्हेंबर रोजी अमावस्या जी आहे ती सकाळी 10:50 सुरू झालेली आहे आणि उद्या 1 डिसेंबर रोजी ती सकाळी 11:50 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 1 डिसेंबर रोजी जरी अमावस्या असली तरी पंचांगाच्या भेदामुळे शनिवार आणि रविवार या दोन्हीही दिवशी अमावस्या तिथी ही पाळली जाणार आहे. त्यामुळे आज आणि उद्या दोन्हीही दिवस आपल्याला घरामध्ये काही उपाय करायचे आहेत. बघा, ही अमावस्या शनिवारी आल्यामुळे या अमावस्येला शनी अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखलं जातं. तर पहा, शनिदेवांना न्यायदेवता मानले जाते. शनिदेव व्यक्तीला त्यांच्या कर्माच्या आधारे न्याय देतात अशी पौराणिक मान्यता आहे. त्यामुळे जीवनामध्ये संघर्षाचे दिवस येतात, कारण पृथ्वीवर कुठेतरी आपण आपल्या मागच्या जन्माच्या कर्माची फळे घेत असतो. त्याचबरोबर जर आपल्याला काही दोष असतील, जसं की पितृदोष असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असतील, तर अनेक अडचणींचा, समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. ज्यामध्ये तुम्ही कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत काही ना काहीतरी अडथळे येतात आणि त्यामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो. तुमचं कोणतंही कार्य सिद्धीस जात नाही. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसतं. तुम्ही खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा हा घरामध्ये फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते.
आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरात आलेला पैसा हा निघून जातो. तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात आणि बऱ्याचदा गरजेपोटी ते करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. तुम्हाला जिथे 500 रुपयामध्ये सगळं काम भागणार असतं तिथे तुम्हाला 2000 रुपये लागतात आणि मग हे पैसे तुम्हाला कुठून तरी आणावे लागतात. मग कर्जबाजारीपणा तुमच्यावरती वाढत जातो, म्हणजेच तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार जरी पैसा घरामध्ये शिल्लक राहिला तर ती लक्ष्मी स्थिर स्वरूपात आहे असं समजलं जातं आणि पैसा हा पैशाला खेचतो. म्हणूनच लक्ष्मी अशाच घरामध्ये नांदते जिथे थोडाफार पैसा जो आहे तो शिल्लक आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, घरामध्ये असलेल्या नकारात्मकतेमुळे सतत मानसिक त्रासांना घरातील व्यक्तींना सामोरं जावं लागतं, तर अशा घरामध्ये देखील लक्ष्मी नांदत नाही, कारण ती अशाच ठिकाणी नांदते जिथे शांतता आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये असलेल्या वास्तुदोषामुळे देखील उद्भवू शकतात किंवा तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता देखील याला कारणीभूत असते. त्यामुळेच तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, झोपेतून अचानकपणे उठतात आणि रडायला लागतात. तुमच्या घरामध्ये असलेली मोठी मुलं हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. त्याचबरोबर प्रखर पितृदोष असतील तर तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही किंवा ते संतान किंवा मूल जन्माला आलं तरी ते अपंग किंवा मतिमंद जन्माला येतं किंवा ते फार काळ जगत नाही. बऱ्याच जणांच्या विवाहामध्ये बाधा येते किंवा विवाह झाला तरी ते लग्न टिकत नाही, घटस्फोटापर्यंत ती गोष्ट जाते. अशा अनेक अडचणी ह्या पितृदोष, घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा शनिदोषामुळे उद्भवतात. तर त्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती साधे सोपे उपाय करूनही आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्या घरात असलेले वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष आपण संपूर्णपणे घालवू शकतो. आज वर्षातील शेवटची शनी अमावस्या आहे. हा योग जो आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय शुभ आहे. त्यामुळे हा साधा सोपा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीपासून ते रात्री 11 पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही तुमच्या वेळेनुसार करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी दिवे लागणीच्या आधी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर आज अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला उपाय करायचा, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मोठ्या आकाराचं मातीचं भांडं तुमच्या घरामध्ये नसेल तर मातीची पंती वापरली तरीही चालेल.
पण त्या पंतीमध्ये जर अर्धवट जळालेल्या वाती वगैरे असतील तर त्या काढून घ्यायच्या. त्या मातीच्या पंतीला तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये सगळ्यात खाली आपल्याला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ पसरून ठेवायचे आहेत. हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. अगदी आपल्या 5 बोटामध्ये मावतील असे एवढे तांदूळ आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये पसरून घ्यायचे आहेत. आणि या तांदळावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापरामध्ये घरामध्ये असलेली नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. त्याचबरोबर भीमसेनी कापूरच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर ह्या दोन्ही वस्तू घेतल्यानंतर मग आपल्याला या दोन्ही वस्तू देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत आणि तिथून ते मातीचं भांडं तुम्हाला उचलायचं आहे आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या जवळ ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध नाही तर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला ठेवायचं आहे. असं म्हणतात की उंबरठ्याच्या बाहेर आपले पूर्वज आपली वाट बघत असतात. ज्यावेळेस आपण हा उपाय करतो त्यावेळेस ते तृप्त होतात आणि भरभरून असे आशीर्वाद देतात. आता जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या दरवाजाच्या आतमध्ये एक आसन टाकून बसायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यावेळेस कापूर जळून पूर्णपणे शांत होईल, त्यामध्ये जी रक्षा तयार होईल त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही रक्षा थेट घराबाहेर न्यायची आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची. ती रक्षा तुम्हाला घरात घेऊन यायची नाही, कारण जी नकारात्मकता किंवा जी पितृदोषासाठी आपण सेवा केलेली आहे ती आपल्याला घराबाहेर घालवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आजच्या दिवशी मातीच्या भांड्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यावरती आपल्याला 2 लवंगा फूल असलेल्या ठेवायच्या आहेत. शिवाय एक वेलची, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता ठेवायचा आहे आणि कापुरासोबत या सर्व वस्तू जाळायच्या. या सर्व वस्तू जळत असताना महालक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्हाला पठण करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या साध्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. आणि त्यानंतर आपल्याला हे मातीचं भांडं परत देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची, कारण यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केलेली आहे. आणि उर्वरित रक्षा जी आहे ती तुम्ही पाणी घालून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी. या उपायामुळे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता नष्ट होईल, देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता, साधे सोपे उपाय आहेत, यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.